दूध व्यवसायामध्ये 30 वर्ष काम करताना अतिशय आनंद झाला. चढ उतार सुद्धा मोठ्या प्रमाणात बघितले, पण एकंदरीत हे श्रीकृष्णाच्या Gokul आसारखं ज्यावेळेला Gokul उभा झालं किंवा उभा राहिलं त्यावेळेला मात्र आनंद खूपच झाला. हे सगळं करत असताना अनुभव सुद्धा खूप पाठीशी आलेत. सगळ्यात महत्त्वाचं काय, कुठं कुठं गोठ्या लॉस जाऊ शकतो, कुठं कुठं आपल्याला बारखावे बघावे लागतात, अशा पद्धतीचं जवळजवळ 200 पॉईंट्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी शिकावे लागणार आहेत. मुर्रा म्हशी जर करायच्या असतील तर बांधून ठेवणं योग्य की खुलं सोडणं योग्य, त्या जनावरांचा आहार कसा असावा, एका मुर्रा म्हशीपासून वर्षाला किती लिटर दूध मिळतं, कमी प्रमाणात चालू करायचं असेल तर किती जनावरांच्यापासून चालू करायचं आणि मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर किती जनावरांच्यापासून चालू करायचं. गाईचं सुद्धा या ठिकाणी व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. गाईमध्ये सुद्धा उत्पादन खर्च किती असला पाहिजे याही विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे. आणि हे जर तुम्हाला सगळं समजावून घ्यायचं असेल तर येणाऱ्या 27, 28, 29 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 8 ते 10 या वेळेमध्ये तुम्हाला मी लाईव्ह प्रशिक्षण घेऊन येणार आहोत. तुम्हाला याचा जर लाभ घ्यायचा असेल तर खाली स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे आणि आलेल्या लिंकवरती क्लिक करून रजिस्ट्रेशन करायचं आहे. चला तर मग दुग्ध व्यवसायाचं प्रशिक्षण घेऊया आणि दूध व्यवसाय यशस्वी करूया. धन्यवाद.